बीसी घोटाळेबाजांपुढे नतमस्तक कोण? महिला बचत गटाच्या घोटाळा प्रकरणी चोरांना साथ देणाऱ्या अधिकाऱ्यांवर नियंत्रण कोणाचे? महिला बचत गटाच्या घोटाळ्या प्रकरणी ज्यांनी घोटाळा उघडकीस आणला त्यांची बदली, तर ज्यांनी घोटाळा लपवून ठेवला त्यांना प्रमोशन. पवनार येथील महिला बचत गटाच्या घोटाळ्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हात असल्याने अन्यायग्रस्त महिलांनी न्याय मागायचा कुणाकडे? पवनार येथे बीसी संचालक यांनी केलेल्या महिला बचत गटाच्या घोटाळ्यामध्ये प्रभाग समन्वयक यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेल्या चापलुशीमुळे घोटाळा उघडकीस आणणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली करून टाकली, तर घोटाळा लपून घोटाळेबाजांना पाठीशी घालणाऱ्या प्रभाग समन्वयक यांच्यावर अजूनपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. बचत गटामध्ये झालेल्या घोटाळा प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आज ज्या महिला बचत गटामध्ये घोटाळे झाले आहेत त्यांचे रेकॉर्ड चेक करण्यासाठी वर्धा येथील पंचायत समितीमध्ये विशेष सभा आयोजित केली होती. मात्र या सभेत चोरांना पाठीशी घालून अन्यायग्रस्त महिलांचे तोंड बंद करण्याचा प्रकार घडल्याचे महिलांनी सांगितले. वरिष्ठ अधिकारी महिलांची कुठेतरी तक्रार ऐकून घेण्यास तयार नाहीत. तुमच्याकडे पुरावे काय आहे असे विचारणा करून महिलांचे खच्चीकरण करत आहे. वास्तविक पाहता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी महिलांची बाजू घेऊन घोटाळेबाजांना शिक्षा करायला पाहिजे होती, परंतु तसे न करता घोटाळेबाजांना पाठीशी घालून महिलांचे तोंड बंद करण्याचा प्रकार वरिष्ठ अधिकारी करत असल्याने आता आम्ही न्याय कोणाला मागायचा अशी आर्तहाक अन्यायग्रस्त बचत गटाच्या महिलांनी केली आहे. जनसंग्राम न्यूज, पवनार.